Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की श्रावणी सोमवार कधी सुरू होणार, कुठली शिवामूठ आहे, तसेच ह्या पवित्र महिन्यात सेवा कुठल्या करायच्या की ज्याने आपल्याला चांगले फळ मिळेल, आपल्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी दूर होतील. तसेच आपण श्रावण महिन्यात कोणत्या गोष्टी खाव्यात व कोणत्या गोष्टी खाऊ नयेत, जसं की नॉनव्हेज झालं, तामसिक अन्न झालं, तर त्याचे आपण धार्मिक तसेच वैज्ञानिकही कारणे पाहिले. जर अजून तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तेथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओज चेक करू शकतात. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की श्रावण महिन्यात आपण सोमवार श्रावणी सोमवार हे करत असतो व तसेच आपण शिवमुठी महादेवाच्या पिंडेवर अर्पण करत असतो. तर असे कोणता मंत्र म्हणावा की जेणेकरून आपल्या सर्व दुःख अडचणी भोलेनाथ हे दूर करतील व आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतील. तर हा मंत्र जाणून घेण्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. बहुतांशी लोक हे श्रावणी सोमवार करतात, म्हणजेच काय उपवास पकडतात ह्या दिवशी, व काही जणांना काही कारणास्तव शक्य होत नाही उपवास करणं, तर त्यांनीही ही सेवा करू शकता. म्हणजेच शिवामूठ आपण शिवलिंगावर अर्पण करू शकतो. तर मग जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मंदिरातही ही शिवामूठ अर्पण करू शकता. जर तुमच्या घरात शिवलिंग असेल देवघरात तर तुम्ही तेथेही ही पूजा करू शकता. बऱ्याचशा लोकांच्या तुळशी तुळशीजवळ किंवा तुळशीच्या वृंदावनात शिवलिंग हे स्थापित असतं, तर तुम्ही तेथेही ही सेवा करू शकता. तर आपण महादेवाला बेलाची पाने, सुपारी, गंध, फूल वाहून पूजा करतो आणि ज्या सोमवारी जी शिवमूठ ठरलेली आहे ती आपण शिवलिंगावर अर्पण करतो. म्हणजेच उदाहरणार्थ जसं प्रथम सोमवारी तांदूळ असेल तर प्र पहिल्या दिवशी आपण शिवलिंगावर शिवामुठी तांदूळ अर्पण करतो. तर त्याचबरोबर तुम्हाला कुठला मंत्र म्हणायचा आहे, तर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगभृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. मला माहिती आहे हा मंत्र थोडासा अवघड आहे लक्षात ठेवायला, तर ह्याचं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्ही तो वाचूनही म्हणू शकता. किंवा तुम्ही शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर देवा असं तीन वेळा म्हणावे. तुम्हाला जो पहिला मंत्र नसेल जमत तर तुम्ही हा पण म्हणू शकता, किंवा जर दोन्ही मंत्र तुम्हाला अवघड वाटत असतील तर तुम्हा तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणतही शिवामुठी अर्पण करू शकता.
तर हा जो मी आता तुम्हाला सांगितला हा मंत्र खूप प्रभावी आहे. तर कृपा करून प्रत्येकाने ज्यावेळेस शिवामूठ अर्पण कराल त्यावेळेस हा नक्की मंत्र म्हणा, जेणेकरून तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, महादेव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तर अशी ही छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व तसेच शेअर करा आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.